मित्रांनो, आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस आज मैदान होतं मित्रांनो, जुने व पारंपरिक मैदान, भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यत मैदान, मौजे नागठाणे महाराष्ट्र केसरीचं मैदान होते. आणि त्या मैदानामध्ये कोणकोणते नंदी सेमीसाठी पात्र झालेले आहेत ते आपण बघणार आहोत. गट क्रमांक एकमध्ये कारुंडा एक्सप्रेस चिक्या आणि हिंद केसरी रायना सेमीसाठी पात्र. गट क्रमांक दोनमध्ये सुंदर आणि रुद्रा ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तीनमध्ये डायमंड बेचाळीस बेचाळीस आणि चेंडूची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. चारमध्ये राजा आणि मल्हार सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पाचमध्ये स्वास्तिक आणि नाजूक. गट क्रमांक सहामध्ये बाजी आणि निशान. सातमध्ये वा मानगरकरांचं वादळ आणि तांडवची गाडी. आठमध्ये पतंग आणि देवाची गाडी. नऊमध्ये राजा आणि डमरूची गाडी. दहामध्ये सावकार आणि तेजाभाईची गाडी. अकरामध्ये शिट्टी आणि वजीरची गाडी. बारामध्ये बादल आणि रोमनची गाडी. तेरामध्ये सामना निकाल देण्यात आलेला आहे दोन गाड्यांमध्ये. चौदामध्ये सुंदर आणि बारक्याची गाडी सेमीसाठी पात्र. पंधरामध्ये टगे आणि किसनाची गाडी सेमीसाठी पात्र. सोळामध्ये स्वामी पंचेचाळीस अकरा आणि राजाची गाडी. सतरामध्ये पाखरे आणि सुंदर. अठरामध्ये माणिक आणि सोन्या. एकोणीसमध्ये नखरे आणि चिक्या. वीसमध्ये रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि बलमा. एकवीसमध्ये महाराज आणि नंद्या. बावीसमध्ये अर्जुन आणि चित्र्या. तेवीसमध्ये पाखरे आणि सुंदरची गाडी. चोवीसमध्ये शिवराय आणि लक्कीची गाडी. पंचवीसमध्ये कारतूस आणि शंभूची गाडी. सव्वीसमध्ये सर्जा आणि नखऱ्याची गाडी. सत्तावीसमध्ये बलमा हरिण आणि बुलेटची गाडी. अठ्ठावीसमध्ये बाजी आणि टायगरची गाडी. एकोणतीसमध्ये वाघरे आणि गोविंदाची गाडी. तीसमध्ये विठ्ठल आणि सोन्याची गाडी. एकतीसमध्ये रायफल आणि बादशाची गाडी. बत्तीसमध्ये सोन्या आणि सोन्याची गाडी. तेहतीसमध्ये लख्खी आणि बैजाची गाडी. चौतीसमध्ये सर्जा आणि भुत्याची गाडी. पस्तीसमध्ये सावकार आणि सर्जाची गाडी. छत्तीसमध्ये लक्ष आणि लक्षाची गाडी. सदतीसमध्ये राजा आणि बाजाची गाडी. अडतीसमध्ये रायफल आणि बागड. एकोणचाळीसमध्ये भवानी आणि लखनची गाडी. चाळीसमध्ये सुंदरची गाडी. एक्केचाळीसमध्ये हिरा आणि सर्जाची गाडी. त्रेचाळीसमध्ये अर्जुनची गाडी. पंचेचाळीसमध्ये अर्जुन आणि वजीरची गाडी. सेहेचाळीसमध्ये हिरा आणि डमरू. एकोणपन्नासमध्ये गजा फोर बाय फोर आणि राणाची गाडी. एकावन्नमध्ये शिवा आणि सर्जाची गाडी. त्रेपन्नमध्ये लाडू आणि पोलीसची गाडी. चौपन्नमध्ये चंदरची गाडी.
पंचावन्नमध्ये रणवीरची गाडी, छप्पन्नमध्ये लाराची गाडी, सत्तावन्नमध्ये सोन्या आणि चिक्याची गाडी, अठ्ठावन्नमध्ये बल्ले आणि सरदार, एकसष्टमध्ये राजा आणि सुंदर, बासष्टमध्ये दीक्षा आणि सर्जा, चौसष्टमध्ये सर्जा आणि वजीर, पासष्टमध्ये रामाशेट आणि चिमण्या, सहासष्टमध्ये सामना निकाल देण्यात आला दोन गाड्यांमध्ये आणि सदुसष्टमध्ये पुष्पा ही गाडी गटपास झालेल्या आहेत. आज होत असलेल्या भव्यदिव्य अशा महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये सेमीसाठी पास झालेल्या या गाड्या. जुने व पारंपरिक मैदान भव्यदिव्य ओपनचं बैलगाडा मैदान होते मौजे नागठाणे या ठिकाणी आणि या मैदानात सेमीसाठी पात्र झालेल्या या गाड्या होत्या. तरी या गाड्यांना सेमीसाठी खूप खूप अशा शुभेच्छा.